मला ना शांताबाईच्या घरी जायचं होतं, पण कोणत्या कारणाने जाऊ काही कळत नाही.
कोणता विचार करून राहिली? मी आलो तर हिचं लक्षही नाही माझ्याकडे. हिच्या मनात कोणती ना कोणती खिचडी पकून राहिली. कायचा विचार करून राहिली? बहिरी झाली का?
या ना, तुम्ही केव्हा आले? काही नाही, मी असाच सहज विचार करून राहिली होती.
कुणाची आणली का अंगावर आणखीन?
सगळे लोक मला असे म्हणतात, तुम्ही पण असेच म्हणतात का? तुम्हाला पण मी अशीच वाटते का? विचारही करू शकत नाही का मी?
तुझ्यावर विश्वासच नाही ना, कुठून तू आग लावून येशील तर माहीत नाही होत.
तुम्हाला माहीत झालं की त्या पाटलीनबाईच्या वाड्यात कोण आलं राहायला?
तुला करायचं काय आहे? पाटलांच्या वाड्यात कोणी येऊ राहिले कोणी येऊ नाही, तू आपलं काम करत जा ना. काहून भेटलं नाही का अजून कोणी तुला सांगणार कोण येणार आहे तिथं म्हणून?
मी तसं नाही म्हणत, तुम्ही पाटलांसोबत भेटले ना म्हणून मी विचारलं. त्यांच्या जुन्या वाड्याची साफसफाई चालू होती.
जा उठ, फ्रीजमध्ये पनीर आहे, ते दुकानात न्यायचं आहे, ते लवकर आण.
हो, देते आणून. आयडिया आली एक, पनीर आहे म्हणून जाऊ का शांताबाईच्या घरी की माझ्या दुकानात ताजं पनीर आलं आहे, तुमच्याकडे पाहुणे आले तर? शांताबाई आहे का घरी?
कोण पद्मा आहे का? ये येतो. काय म्हणतं पद्मा?
काही नाही म्हणत होती शांताबाई. मी म्हणत होती की तुमच्याकडे पाहुणे आले तर माझ्या दुकानात छान ताजं पनीर आलं आहे, तर पाहिजे का तुम्हाला?
तुला कसं माहीत माझ्याकडे पाहुणे आले आहे म्हणून?
तुम्हाला सांगत तर नव्हती, पण आता सांगते की तुमची जाऊ नाही का सुनीता, ती सांगत होती की माझी नणद येणार आहे.
याच्यात न सांगण्याला काय आहे? काय म्हटलं तिनं? बरोबरच तर आहे की येणार होती म्हणून.
समोरचं तर ऐका, त्या म्हणत होत्या सुनीताबाई की आम्ही तर गरीब लोक, आमच्याकडे त्या राहत नाही, माझी नणद त्या शांताबाईकडे राहते, त्यांच्याकडे ते चांगलं खाऊ पिऊ घालते ना, आमची काय, आम्ही गरीब लोक म्हणून काही ते आमच्याकडे राहत नाही.
अशी म्हणत होती का ते सुनीता?
पण माझं नाव नका सांगा तुम्ही, त्याला काही मन विचारांत.
मी तर हेही ऐकलं आहे तुमची ननद खूप त्रास देते म्हणून, खूप दिवसानं आली म्हणून. कुठे गेले आहे? घरी आहे का? नाही तर ऐकन बापा, कुठं आहे? घरात आहे का अंदर?
हाय अंदर आहे, आंघोळ करते. आणखीन काय म्हणत होती सुनीता?
तसं काही म्हणत नव्हती, पण गोष्टी गोष्टी निघली. लागत असन पनीर तर घेऊन जा, आताच ते दुकानात गेले आहे, घेऊन जा, ताजं पनीर आहे. शांताबाई, तुमची पाटलीनबाईसोबत भेट झाली का?
नाही, भेटलीच नाही मी चार पाच दिवसापासून. काहून काय झालं?
काही नाही झालं. तिथे म्हणते त्याचा तो वाडा नव्हता का गावाच्या बाहेर एक वाडा, तिथे कोणीतरी राहायला येणार आहे म्हणते. त्याची आठ पंधरा दिवसापासून साफसफाई चालू होती. कोण येते माहीत नाही, त्याचं कोणीतरी नातेवाईक होय म्हणते.
आपल्याला काय करावं लागते, त्याचा वाडा कोणालाही राहले दे.
हो ना, आपल्याला काय करायचं आहे, कोणालाही दे, त्यांचा वाडा. ठीक आहे, मग मी येते शांताबाई.
खरंच असं सुनीता म्हणे असन का? हिच्यावर तर विश्वास नाही ह्या पद्मावर. पण काय म्हणे असन का? दिन्या, अ दिन्या, बाहेर ये रे थोडासा.
काय म्हणता आई?
पंजाब काकाचं दुकान आहे ना, तिथून मला पनीर आणून देते का तू?
आणून देतो, पण मला काहीतरी लागन आणखीन. आणून देतो, पण मला आणखीन दहा रुपये लागन.
काय वे रे तू थोडंसं सामान आणून मागितलं का मला दहा रुपये लागन, पाच रुपये लागन, हे काय होय तुझे नाटकं? काय करायचं आहे तुला पैशाचं?
आई, ते नवीन चॉकलेट आला आहे, ते मला घ्यायचं आहे. मला पैसे देशील तर मी दुकानात जाईन, नाही तर मी जात नाही. असेच संस्कार आहे का वहिनी तुमचे? छोटासा पिद्दी नाही पण कसा बोलतो हा. तुम्हाला मागितले का आत्या? मी मी माझ्या आईले मागतो ना.
कसा बोलते रे, चांगला बोल ना.
बोलू द्या ना, आता टोकून काय फायदा. अगोदरच व्यवस्थित समजावून सांगितलं असतं मोठ्यासोबत कसं राहायचं, तर असा बोललाच नसता ना हा.
मी काय म्हणलं? मी काहीच तर नाही म्हणलं. मी म्हटलं का तुम्हाला मागितले का पैसे? मग यात काय झालं? अभ्यास नाही काही नाही, दिवसभर फिरतो आणि तोंडाले वरपते. थांब, मी भाऊलेच नाव सांगतो. पाहून घ्या आत्या, मग बाबाला नाव सांगायचं नाही, मी बाबाला मारते मग.
जा दिने दुकानात जा, उधारी लिहून ठेवायला लावजो, मी मग पैसे देऊन देईन.
पण आत्याले सांगून दे का बाबाले सांगू नको म्हणून. जातो मग मी दुकानात. काय लाडावून ठेवलं वहिनी याला?
लाडावून नाही ठेवलं, पोरगं बारगाची जात आहे, करते थोडंसं जीद.
या आपल्या लाडामुळेच तर मुले बिघडतात.
हे लहानशी गोष्ट त्याला गेले नका सांगजा.
ठेवत जा तुम्ही असंच लपून, मग पाहिजा कसं होईन तर. मला काय करायचं आहे? काय केलं आज नाश्त्यात?
पोहा केलाय.
काल पण पोहा, आज पण पोहा.
नाही खात का? दुसरं काही करून देऊ का?
राहू द्या, तकलीफ कशाला करता आता. घेऊन या थोडंसं माझ्या रूममध्ये, मी रूममध्ये चालली. सुनीता, ए सुनीता,
बोल पद्मा, काय म्हणते?
मी म्हणत होती माझ्या दुकानात ताजं पनीर आहे, तर पाहिजे का तुला? तू म्हणत होती ना तुझी नणद आली आहे.
पनीर पनीर लय महाग पडते.
हां, बरोबर आहे शांताबाईचं म्हणणं.
शांताबाई काय म्हणत होती?
शांताबाई भेटली होती, तिला सांगितलं मी की ताजं पनीर आहे, आणि म्हटलं की सुनीताला पण सांगून देते.
मग काय म्हणत त्या शांताबाई? तू म्हणत होती ना?
काय सांगू, कसं सांगू, काही नाही. शांताबाई म्हणत होत्या का तिची काय लायकी आहे पनीर घ्यायची.
काय अशा म्हणत होत्या शांताबाई? मी तसा कधी विचार नाही केला माझ्याविषयी त्या अशा बोलन म्हणून. आमची परिस्थिती काय माहीत नाही का त्याले?
मी काही तुला सांगत नव्हती, गोष्ट निघाली म्हणून सांगितलं. माझं नाव सांगत नको बसशील. पनीर पाहिजे असन तर दुकानात जा, नाही तर लवकर खतम होऊन जाईल. ठीक आहे, मी चालली, जातो मी.
शांताबाई अशी बोलू शकते का? मी तर असा विचारही करत नाही कधी. काय माहीत का पद्मानच आग लावली ते.